नमस्कार, मी राजश्री, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. चला, सिया आत्ता उठलेली आहे.
सिया, सिया.
दीदी सियाचा मेकअप करताय. चला, सियाचा मेकअप चालू आहे तोपर्यंत मी सियाला खायला करते काहीतरी. चला, मी आता सियाला खायला बनवते डाळीच्या पिठाचे पराठे. अगोदर तव्यावरती तूप लावून घेते. माझ्या सियाला डाळीच्या पिठाचे पराठे खूप आवडतात. आता थोडंसं डाळीचं पीठ टाकते. सियाचा खायचा पण टाइम झालेला आहे आता. तिला खूप भूक लागलेली, ती रडतीये. वरतून पण थोडेसे तूप लावून घेते. उलटवून घेऊया. सिया इकडे ये. पराठा बनवून तयार आहे. आता सियाला देऊया. सिया आणि सियाची आजी बसलेली आहे इथं. गरम आहे ना? थांब. धर. कशा आहे? कशा आहे सिया?
कसं छान आहे म्हणा, छान आहे.
छान झालाय.
कशी करायचे? छान आहे.
अजून खायचा? धर. वाव, छान आहे ना?
आतू इकडे या.
छान आहे ना? आता सियाचं खाऊन झालेलं आहे. आता सिया जिरवायचं काम करतीये. जिना चढतीये ती. सिया आता जिना चढतीये. ए बाळा, अरे बापरे.
सिया पूर्ण जिना चढून आलेली आहे. ती आता खूप थकली. तिला मी आता ना वॉकरमध्ये टाकते, म्हणजे ती कसं तिचं तिचं खेळत राहील. मला पण काम आहे आता. बस सिया. ओ बापरे, चल टाटा कर. टाटा, पुन्हा भेटू म्हणा आम्ही. नडू नये. झोप आलेली आहे आता सियाला. असेच नटखट व्हिडिओ सियाचे बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त राहा.
पाणी.